साईज बघ, आई शपथ, काळुंद्राची साईज बघ.
काय रे आहिला कडक रे,
कडक साईज ना, जिताड्यापेक्षा होईल भारी.
सपाटा झालेला
धरत गेले
आईचा गो. ही तर मी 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 बघितलेलं पहिलं काळुंदर एवढा.
जायचं का पुढं? हा
मी पहिल्यांदा एवढं काळुंदर बघितलं.
काय बोलतो?
हा
अरे कसला हा बघ,
बघ ना, सपाटा सपाटा
प्लेटापेक्षा भारी.
मोठं होतं.
तेवढंच आहे.
दोन ह्यो दुसरो हा. एक जिताडा जवळजवळ 10-15 मिनटं पूर्ण या झाडीत नाचवतो अक्षरशः.
आज काय मस्त आहे ना साहेब?
साईज आहे, साईज आहे. तर मी व्हिडिओ लेट चालू
आलंच नाही गेलं
केले वर काढताना केले.
असं खाऊ बघता बघ.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खास फिश लव्हरसाठी आहे, जे फिशिंगचे व्हिडिओ आवडीने बघतात आणि ज्यांची प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट असते की फिशिंगचे व्हिडिओ बनवा, तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. पुन्हा एकदा मी आणि सचिन साळकर म्हणजे सृष्टीच व्लॉग, आम्ही दोघे जण चाललेलो आहोत जिताडा आणि पल स्पॉट म्हणजेच काळुंद्री माशाच्या शोधामध्ये. टार्गेट असणार आपल्याला गेल्या वेळेला माहिती आहे की आपण जिताडे पकडलेले, पण त्याच्यातले काही जिताडे चांगल्या साईजचे आपल्याकडनं मिस झालेले. सो टार्गेट त्या जिताड्यांसाठीच असेल. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याबरोबर आहेत सचिन साळकर. सचिन, काल गेलेलास, काय होतं काल?
काल मला एक भेटला, पण तो जास्त मोठा नाही, 1 किलोच्या आसपास आहे, 1-1.5 किलो. पण एक मोठा गेला माझा.
हां,
तर आपल्याकडे ही जर हे मोठी असली असती तर 101% तो आपल्याजवळ माझ्याजवळ असणार असता.
अच्छा, आकडी.
म्हणजे 100% मी पकडणार होतो त्याला, कारण पाण्याला पण लोट होता थोडा, त्यामुळे ती होडी थांबत नव्हती.
पण आता आपण हां, अच्छा,
एकदम असं इथे ह्याच्याजवळ होता, इथे तोंडाजवळ असा त्याच्या, आणि जरा जरी असा लावला असता ना मागून, तर मी ते नेट लावलं ना की होडी मागे जायची त्या लोटाबरोबर, त्यामुळे तो गेला.
ओके, अच्छा. तुझी आकडी पोचत नव्हती ते
आकडी पोचत नव्हती, म्हणून आज दुसरी आकडी बनवून घेतली आपण मोठी खास.
खास.
चल बघूया आज तरी सापडेल.
चला
आज आपल्याला खूप उशीर होईल यायला, जाऊया.
बरोबर. तर वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि तरी 11:30 12
6:45, 12च्या पुढे पण जाईल.
बघूया.
बघूया चल.
तर ही ते आहे स्लिपरी, त्यामुळे बोटमध्ये बसताना दिव्य आहे, कारण त्या दिवशीच मी इथून पडलो, खाली लोटांगण केलं, खाली डायरेक्ट पाण्यात.
गोप्रो सकट.
गोप्रो सकट. येस,
तरी
गोप्रोची वाट लागली,
लागली ना,
म्हणजे गोप्रो आता शूटच करत नाही, <laughs> चिखलात गेले.
चिखलात गेला ना तो त्या दिवशी, नुसता पडला चाल.
हां, नुकसान 25-30 हजार रुपयाचं.
आता बस चल, ह्या व्हिडिओतून होईल
अजून हाय सुकती नाही लागली ना?
ना, वेळ आहे भरपूर. त्या दिवशी किती 11 वाजलेला, म्हणजे 7 ना 10 वाजता भरती आलेली त्या दिवशी, परवाच्या दिवशी ना इथे आलेली.
11 वाजता सवार झाला पाणी खाडीत की समुद्रात?
इथे समुद्र अजून चंद्रम समुद्र तर नाही हो का, चंद्रम काय उगवलो, चंद्रम उगवलं काय समुद्र येतो.
अच्छा.
त्या दिवशी होयता गो दिलो आणि परत गेलोय त्या पॉईंटच्या नाही गेला.
एका ठिकाणी पाणी कमी आहे, त्याच्यामुळे आमची बोट अडकली आहे.
शॉर्टकट शॉर्टकट
शॉर्टकटच्या नादात आम्ही
बोट आपली अडकली, काय प्रॉब्लेम नाही.
हा एलेस डाबरलेस जाईल
मागून ढकलते जरा जाणार.
जाईल.
आता गेली, काय प्रॉब्लेम नाही. जरा लेट येत होतं जाणार नसतं.
तो काय वाटे बरे माहिती आहेत पण जाईत उतरू.
जातो मी थोडी फिरवशील. गेलो गेलो.
गावला मोठा पुढ्यात टाकतो रे,
अरे साईज बघ काय कडक,
मस्त आहे ना. पहिली साईज बाबा बरी गावली एकदा.
एक नंबर साईज. ओपनिंगच कडक मारली. ओपनिंग घरी आमची जिताड्यानेच होणार होती.
ॲक्च्युली जितड्याने होणार होती ना सुरुवात. आज जरा होडी बाहेर काढतो, थांब थांब काढतो.
आरामात आरामात. कसला साईज आहे, कडक.
खोल आले. <laughs> अरे किती खोल हा.
खोल होतं पाणी.
अरे हो, या अख्ख्या या गेला आतमध्ये.
मी मेला काट्यात घुसलोय.
काठी खाया माझी आधी काठी बघ. <laughs> काठी दिले सोडून काट्यात गेलं.
<laughs> मी आणि डोक्यान पकडले काटे सगळे.
मी काठी सोडूनच दिलं.
ह्याच्यात घुसलंय मला आतमध्ये.
अरे अरे का बाहेर बरोबर. अरे
खाऊच्या लायक हा.
हा
चल.
बरं ना.
चल ये गावात मेले घास मारीत माका.
ए ते नक्की
भारी
किती खोल होतो. अख्खे आपलं नेट बुडलो खाली. एवढं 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 नेट अख्खं खाली गेलो आणि माझा हात अरतो इतकं खोल होतो.
पाणी लय हा, चांगली असायची.
मस्त मारा.
गेला नशीब. मी म्हटलं गेला
मी त्या बाजूक बघतोय.
मोठा होता रे.
आईला सपाटा रे हा,
होय.
मस्त साईज आहे.
ते हा भेटला मोठा होता म्हणून की इतकं तर बारक्याक जाऊ तिथे मारा मी म्हटलं
आता हीच माझ्या बाजूक टाक.
वाईट.
सपाटा रे, पहिल्यापेक्षा मोठा जरा,
हो
जबरदस्त साईज. किती 10-15 आली का?
कसा मोठा मोठा होता म्हणून केलं रे जरा तू
आज एकदम साईजच काढत. माका केलं पवारे.
पण
आज साईज वालाच माल हा.
चल मग पावतो.
आज माल साईज वाला आहे.
साईज भारी आहे ना आज ती.
आईचा गो,
हॅलो पळा होता रे,
एक नंबर.
अनपेक्षित. दोन होते, एक गेलो.
अरे बापरे,
<laughs> जिताडे होय जिताडे. घे टाकू खाली.
म्हणजे पाण्यात
होय तोय पाण्यात नाही तुझ्या पुढ्यात.
हा टाक,
थांब आधी दुसरं खंय गेलो बघूया. तू तू हा हा थांब. पाय लागले बघा
पायावर येत तर भीती आहे. थांब, दुसरं बघतो.
पाय. चालू बघूया. थांब ना, काय करूया. कडक दुसरा पीस.
छोटो छोटो
बरोबर बरोबर आता लय लहान आहे एकदम. बरोबर ना? घेऊया काय सोडूया?
फ्राय करू. किती आहे केदो?
काय घेऊया. आधी दुष्काळात 13वा महिना. तो काय लहान नाही.
लहान नाही बरोबर.
<laughs> साईज बघ, आई शपथ.
काय रे
अजून साईज बघ.
आयला
<laughs> ते कडक साईज ना, जिताड्यापेक्षा होईल भारी.
कडक रे, सपाटा झालेला.
म्हणून धरत गेले
ऐका गो, ही तर मी बघितलेलं पहिलं काळुंदर एवढा.
<laughs> जायचं का पुढं? हा
मी पहिल्यांदा एवढं काळुंदर बघितलं असेल.
काय बोलतो?
हा
अरे कसला हा बघ,
बघ ना, सपाटा सपाटा.
प्लेटापेक्षा भारी.
मला पापलेटा इतक्या आता.
त्या नेल्या नेल्या खाऊ खाऊ भारी लागतात
एक नंबर साईज आहे यार, जबरदस्त जबरदस्त कडक. मग अशी तू सांगला आता मूड नाही आमचो काळुंदराक, पण ह्या होता म्हणून तू हात घातला, नाही तर एवढ्यात आम्ही काळुंदरा किती काढतो.
म्हणून तर मोठा काय. हा नाही तर किती काढून सोडलं. <laughs>
अशीच सोडून दिलं. फक्त आज टार्गेट Jitada.
आज फक्त Jitada. बघूया चल.
आवाजावरूनच कळतं.
साईज मोठा होता म्हणूनच इथले त्याका पाठी.
साईजवर साईज काढलो.
आज ना
आज क्वांटिटी नाही, आज साईजवर खेळलो.
सगळं साईजवर तर खेळ केलं.
सपाटा रे.
सपाटा मग दिसलेला तर मोठा त्याच्या खाली
मोठ्याच्या खाली हा, पण 2 नंबर का साईज बघ.
मग काय काय भारीच गावले आज काळून प्रश्नच नाही. तर साईजवरच धरलं.
काळुंद्राच्या साईजवर व्हिडिओ चालत बघ.
हा, काळुंद्राच्या साईजवर तरी व्हिडिओ झाला नाही.
साईज अरे
काय कळलं,
खाली हा
खाली होतो तो बघूया. अरे आईच्या गावात
साईज हा
दिसत नाही होतो अचानक. आज काय मस्त आहे ना साहेब,
साईज हा साईज हा. तर मी व्हिडिओ लेट चालू केले
चालूच नाही गेलं.
केले वर काढताना केले.
असं खाऊ बघता बघ.
तो लागत तर बघ ना.
आखरी काय
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
त्या झाडाखाली ह्याच्यात राहून बोलवलो प्लॅस्टिकच्या खाली तोंडच दिसा फक्त त्याचा.
हे बघ,
म्हटलं अंदाजे घालून बघूया, इलो तर इलो.
एक नंबर साईज,
मस्त असं भारी ना.
भारी भारी, एक नंबर साईज. आता जवळजवळ अर्धा तास झाला ना
हो
आम्हाला, अर्धा तास झाला ह्या झाडीत आहोत आम्ही. साईज मोठी आहे म्हणून आम्ही त्याच्या अवतीभोवती फिरतोय. अर्धा तास झाला खेळवतोय तो आम्हाला.
नाही खदूळ पाणी येईल ना.
पाणी खदूळ झालं जरा, तुमची काठी लागून पण खदूळ होतं पाणी.
बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर लवकर मोठी.
आईचा घो, एक नंबर. आईचा घो, जाता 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 दणकावलाय, जाता जाता एक नंबर.
भारी ना, कडक कडक एकदम. मी म्हटलं आता जाता तो.
अचानक दिसलो ना,
हा रे हे बघ साईज बघ, साईज कडक साईज बघ.
जाता जाता दणकावलाय. साईज साईज मॅटर, कडक कडक, एक नंबर.
चल आता घराकच, आता बर्फ आणू.
आता करा करा. उद्या एका डायरेक्ट Malvan.
उद्या एका Malvan
चला
कडक साईज एकदम. चल खुश.
एकदम एकदम एकदम. जाता जाता काहीतरी देऊन.
आता जाता म्हणा होतं ना काहीतरी गावामध्ये कडक एकदम.
किती असत? तीन एक किलो, 5 किलो जातलो ना?
ना 5 किलो होतं हो त्या दिवशी एवढंच मागे गावलो ना तेवढंच होतं.
हा, 5 किलोची साईज काढली आहे.
साईज
कमर भरली मेले माझी.
वाजले बा.
वाजले किती म्हणजे काय
आम्ही गेलो काय वाचतो.
काय तुका माहिती आहे ना आम्ही काय गेलो, सांगून गेलो आम्ही लेट होतो ना.
आम्ही सांगून गेलो का आमची वाट बघत.
हा बघ काय आणलो. वहिनी झोपली काय?
सृष्टी
कसं काढायचं? अरे साईज बघ, साईज.
ते नाही राहायचं फ्रीज
ते बर्फच घेऊन ये. बाकीचे पण दाखव, बाकीचे दाखव.
बर्फच घेऊन हा वत या हे दाखव ना मग.
एक नंबर,
जरा वाटतं ना घेतल्यासारखे.
जबर जबर साईज बघ. तर मित्रांनो, आजचा कॅच कसा वाटला किंवा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शाहरुख खानचा एक डायलॉग आहे की जिस चीज को तुम चाहो तो पुरी कायनात, जे काय असेल ते. तर ज्या माशाच्या आम्ही प्रतीक्षेत होतो तो मासा फायनली मिळालेला आहे आणि अजून बरेच मासे आम्ही काढू आणि तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्कीच दाखवू.
बघूया, चल फोटो काढ. दोन हाती नाही
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील.
टाक मारल्यानंतर खाली पडतो.
असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव भले करो.